स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा धनतेरस. धनतेरसच्या दिवशी आपल्याला चुकून देखील काही चुका ज्या आहेत तर त्या होऊ द्यायच्या नाहीत. आणि तसेच या चार ते पाच वस्तू आहेत बघा, त्या आपल्या घरातून बाहेरच्या व्यक्तीला आपल्याला अजिबात द्यायच्या नाहीत. मग कितीही जवळचे संबंध असू द्या, आपले नातेवाईक असू द्या, आपल्याला या वस्तू कोणालाच द्यायच्या नाहीत. आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाईल. मग त्या कोणत्या वस्तू आहेत याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आज आपल्याला काय करायचं आहे बघा, म्हणजे धनतेरसच्या दिवशी धनतेरसच्या दिवशी बघा काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. अगदी आता सोनं चांदी घेणं तर प्रत्येकाला शक्य होत नाही. मग आपल्याला लक्ष्मीपूजनाला लागणारा झाडू, तसेच आपल्याला बघा लक्ष्मी कुबेर पोटली बनवण्यासाठी लागणारं साहित्य देखील आपण या या दिवशी खरेदी करू शकतो. तसेच आपल्याला लक्ष्मीपूजनामध्ये राशी मांडायच्या असतात, तर राशी मांडण्यासाठी जे साहित्य किंवा जे धान्य आपल्या घरामध्ये नाही आपण ते खरेदी करू शकतो. झाडू आणायचं आहे आपल्याला, कवड्या किंवा मग आपण ज्या घरामध्ये वस्तू नाहीत त्या देखील आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घेऊन यायच्या असतात. मग लक्ष्मीचा फोटो असेल, लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल, अशा वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला, मग तांब्या पितळाची भांडी असतील समजा आपल्याकडे नाहीत, मग आपण सोनं तर घेऊ शकत नाहीत, मग अगदी आपण या वस्तू देखील घरामध्ये खरेदी करून घेऊन येऊ शकतो. बघा लक्ष्मीची छोटीशी पावलं, तर या वस्तू म्हणजे याला इतकं महत्त्व आहे, ते सोन्या इतकं त्याला महत्त्व आहे बघा. मग बघा आपल्याला आता चुका कोणत्या करायच्या नाहीत, तर या दिवशी बघा आपल्या घरातील धान्य, अगदी कोणतीही गोष्ट आपल्या घरातली मागू द्या, ती आपल्याला कोणालाच द्यायची नाही बघा. आणि आपल्या जर समजा धनत्रयोदशीच्या दिवशी कोणते समजा प्राणी जनावरं आपल्या दारात आले, समजा गाय आलं, कुत्रं आलं, तर याला बघा आपल्याला नक्कीच भाकर किंवा चारा वगैरे जे काही असेल ते टाकण्याचा प्रयत्न करा, हकलून लावू नका. आणि तसेच आपल्याला आता चुका कोणत्या करायच्या नाहीत, तर आपल्या घरातील जे धने आहेत ते धनत्रयोदशीच्या दिवशी कोणी कितीही मागितले तरी देखील आपल्याला द्यायचे नाहीत. धने हे साक्षात लक्ष्मीच आहेत बघा, म्हणून आपल्याला धने देखील कोणालाच द्यायचे नाहीत. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे धनतेरसच्या दिवशी मीठ देखील खरेदी करून आणतात. मग आपल्याला मीठ देखील बघा कोणालाच द्यायचं नाही, कारण की मीठ देखील धनतेरसच्या दिवशी आपल्याला कोणाला द्यायचं नाही. आणि साक्षात बघा हे एक माता लक्ष्मीचं म्हणजे अगदी आवडतं आहे, त्यामुळे आपल्याला द्यायचं नाही. आता धनतेरस म्हणजे धनतेरस देवाचे पूजन, त्यांचा जन्मदिवस, जेव्हा समुद्रमंथनातून चौदा रत्न बाहेर पडले त्यातील हे चंद्रोदयाचे मोठा भाऊ तसेच भगवान विष्णू यांचा चोवीसावा अवतार. मग आपल्याला यांची पूजा करायची असते. मग या दिवशी बघा यमदीपदान देखील असतं, धनतेरस पूजा असते. मग आपल्याला पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची, यमदीपदान कशा पद्धतीने करायचे हे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्कीच पहा. आणि धनतेरसच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करणं शुभ आहे याचा देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि बघा महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला धने देखील कोणाला द्यायचे नाहीत, आपल्या घरातील मीठ देखील कोणाला द्यायचं नाही बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध, हे देखील आपल्याला जर कोणी मागितलं, मग दूध असेल, दही असेल, या वस्तू आपल्याला अजिबात कोणाला द्यायच्या नाहीत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.